सत्कार आणि त्यांना स्मृतिचिन्ह तसेच छोटीशी भेट आपण या ठिकाणी कारखान्याचे चेअरमन दादा आणि व्हाईस चेअरमन व सर्व संचालक मंडळाच्या शुभ हस्ते आपण देणार आहोत. आणि सर्वांना विनंती करतो की त्यांनी स्टेज समोर उभं राहावं आणि एक एक कर्मचाऱ्याचा सत्कार करावा. रवींद्र धर्माजी डुंबरे, अकाउंट विभाग, असिस्टंट कॅशियर म्हणून यांनी कारखान्यामध्ये काम केलेले, 35 वर्ष सेवा यांची पूर्ण झालेली आहे. तरी सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं सर्व संचालक मंडळाच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार या निमित्ताने होत आहे. यानंतर श्री भाऊसाहेब लक्ष्मण बोर्डे, केन्याड विभाग, 38 वर्ष सेवा त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे विघ्नहर कारखान्यामध्ये आणि आज 38 वर्षानंतर ते सेवानिवृत्त झालेले आहेत.
अरे अरे अरे.
यानंतर श्री शहाजी मारुती वायकर, केन्याड विभाग, 39 वर्ष सेवा श्री शहाजी मारुती वायकर यांनी केन्याड विभागामध्ये केलेली आहे. त्यांचा सत्कार या निमित्ताने संचालक मंडळाच्या हस्ते होत आहे. यानंतर श्री देवराम बारकू थोरवे, सिव्हिल विभागामध्ये त्यांनी आपली सेवा दिलेली आहे आणि 28 वर्ष सेवा कारखान्यामध्ये झाल्यानंतर ते सेवानिवृत्त झाले. श्री देवराम बारकू थोरवे. यानंतर श्री गुलाब श्रीपती सेला, सुरक्षा विभागामध्ये 40 वर्ष सेवा त्यांनी दिलेली आणि सेवानिवृत्त झालेले आहे. श्री गुलाब श्रीपती सेला, सुरक्षा विभाग.
इकडे साहेब, इकडे. जीप काढतात बाहेर.
त्यानंतर श्री शिवाजी रामचंद्र येंदे, शेतकी विभाग. श्री शिवाजी रामचंद्र येंदे, शेतकी विभागामध्ये 38 वर्ष सेवा यांची पण पूर्ण झालेली आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी प्रत्येकाने.
यामध्ये आपण एक बक्षीस म्हणून एक स्मार्ट वॉच, स्मृतिचिन्ह या निमित्ताने देत आहोत. त्यानंतर श्री बाबुराव जनक देवकर, शेतकी विभाग ॲग्री सुपरवायझर म्हणून 33 वर्ष सेवा केलेली आहे. श्री बाबुराव जनक देवकर. त्यानंतर श्री रमेश बबन विधाटे, शेतकी विभाग, 24 वर्ष सेवा झालेली आहे त्यांची. श्री रमेश बबन विधाटे. सत्कार झाल्यानंतर सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा प्रत्येकासाठी. यानंतर श्री भाऊसाहेब बारकू काळे, इंजिनिअरिंग विभागामध्ये 38 वर्ष सेवा झाल्यानंतर सेवानिवृत्त झालेले श्री भाऊसाहेब बारकू काळे. यानंतर श्री नंदाराम गेनभाऊ थोरवे, इंजिनिअरिंग विभागामध्ये 39 वर्ष सेवा झालेली आहे. श्री नंदाराम गेनभाऊ थोरवे. त्यानंतर श्री भगवान दत्तात्रय तांबोळी, रसायन विभाग, 39 वर्ष सेवा. भगवान दत्तात्रय तांबोळी. त्यानंतर श्री रमेश विठ्ठल नायकोडी, काही वर्ष अकाउंट विभाग आणि काही त्यानंतर रसायन विभागामध्ये 35 वर्ष सेवा त्यांची झालेली आहे. श्री रमेश विठ्ठल नायकोडी. त्यानंतर श्री भरत दत्तात्रय नलावडे, रसायन विभाग, 39 वर्ष. श्री भरत दत्तात्रय नलावडे. त्यानंतर श्री विलास जगन्नाथ थोरवे, स्टोर विभागामध्ये 36 वर्ष सेवा दिलेली आहे. श्री विलास जगन्नाथ थोरवे. श्री अंबादास बाबुराव कोळगे, सॅनिटेशन विभागामध्ये 28 वर्ष सेवा झालेली आहे. श्री अंबादास बाबुराव कोळगे.
एक मिनिट थांबा तुम्ही, एक मिनिट इथे.
त्यानंतर श्री विलास सखाराम तोत्रे, शेती विभागामध्ये ॲग्री सुपरवायझर म्हणून 39 वर्ष सेवा दिलेली विलास सखाराम तोत्रे, शेती विभाग.
त्यानंतर श्री रंगनाथ सोमनाथ शेळके, सेफ्टी विभाग, 39 वर्ष सेवा झालेली आहे. श्री रंगनाथ सोमनाथ शेळके.
पूजा.
यानंतर श्री अशोक हरिभाऊ गायकवाड, बॉयलर अटेंडंट म्हणून 36 वर्ष सेवा झालेली आहे त्यांची. अशोक हरिभाऊ गायकवाड. त्यानंतर चला गायकवाड चला. यानंतर विजय घनश्याम शेरकर, केन्यार सुप्रिटेंडेंट म्हणून सेवानिवृत्त झालेले विजू अण्णा यांचाही सत्कार या निमित्ताने होत आहे. श्री विजय घनश्याम शेरकर. त्यानंतर श्री विलास सत्तू शेळके, आमच्या प्रशासन विभागामध्ये आमचे सहकारी विलास सत्तू शेळके, 24 वर्ष सेवा झालेली आहे त्यांची. त्यांचाही सत्कार या निमित्ताने होत आहे. विलास सत्तू शेळके.
तुमच्या डिपार्टमेंटला असतं, तुम्ही आमच्या डिपार्टमेंटला हो. असं कसं जे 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 ते डिपार्टमेंटचे सांगतील ना.
त्यानंतर श्री सीताराम कोंडाजी नलावडे, अकाउंट विभाग, 34 वर्ष सेवा झालेली आहे त्यांची. श्री सीताराम कोंडाजी नलावडे.
इकडे समोर, एक मिनिट.
त्यानंतर श्री विलास बाबुराव कुळेकर, इंजिनिअरिंग विभाग, 24 वर्ष सेवा झालेली आहे कुळेकर यांची.
एक मिनिट.
त्यानंतर श्री अशोक कोंडाजी टेंबेकर, कोजनरेशन विभागामध्ये 39 वर्ष सेवा त्यांची झालेली आहे. अशोक कोंडाजी टेंबेकर.
को जनरेशन 39 वर्ष.
हां.
प्रकल्पाला 39 वर्ष झाली.
को जनरेशन किती?
प्रकल्पाला 39 वर्ष झाली.
नाही नाही, ते तिकडे कामाला होतं साहेब. इथे समोर, वेट.
त्यानंतर श्री अशोक शिवाजी माताडे, स्टोअर विभाग, 29 वर्ष सेवा झालेली आहे.
एक वर्ष तिकडे चालू तिकडे तिकडे गेलं. सेवा त्यांची टोटल तेवढी झाली.
श्री अशोक शिवाजी माताडे, स्टोअर विभाग.
ते त्या डिपार्टमेंटला होते,
सेवानिवृत्त होताना.
सेवानिवृत्त होते ते दोन. आता
त्यानंतर श्री मच्छिंद्र लक्ष्मण घोलप, अकाउंट विभागामध्ये 39 वर्ष सेवा झालेली आहे त्यांची. मच्छिंद्र लक्ष्मण घोलप. त्यानंतर श्री दत्तात्रय आनंदा गावडे, स्टोअर विभाग, स्टोअर किपर म्हणून 39 वर्ष त्यांची पण सेवा झालेली आहे. श्री दत्तात्रय आनंदा गावडे.
फोटो काढतो मी.
तुझ्या लक्ष द्या.
यानंतर श्री सुनील दत्तात्रय जगताप, रसायन विभाग, 29 वर्ष सेवा झालेली आहे त्यांची. सुनील दत्तात्रय. त्यानंतर श्री उत्तम भागुजी थोरवे, वाहतूक विभागामध्ये 34 वर्ष त्यांची सेवा झालेली आहे. श्री उत्तम भागुजी थोरवे.
अरे मामांसाठी खास टाळ्या.
श्री उत्तम भागुजी थोरवे. त्यानंतर श्री शहाजी नाथा शेळके, इंजिनिअरिंग विभागामध्ये हार्डवायर ऑपरेटर म्हणून 24 वर्ष सेवा झालेली आहे. श्री शहाजी नाथा शेळके.
एक मिनिट, एक मिनिट. कोण कोण आहे? अरे मोकर आहे. एक मिनिट हा.
त्यानंतर श्री अरुण पर्वती गायकवाड, सुरक्षा विभागामध्ये 29 वर्ष सेवा त्यांची पूर्ण झालेली आहे. श्री अरुण पर्वती गायकवाड. त्यानंतर श्री मधुकर गेनभाऊ वायकर, इंजिनिअरिंग विभागामध्ये 40 वर्ष त्यांची सेवा झालेली आहे. श्री मधुकर गेनभाऊ वायकर.
जाऊ दे.
जाऊ जाऊ जाऊ.
त्यानंतर वसंत मारुती भुजबळ, इंजिनिअरिंग विभागामध्ये 36 वर्ष सेवा झाल्यानंतर सेवानिवृत्त झालेले श्री वसंत मारुती भुजबळ.
इकडे पहा समोर सेठ, इकडे पहा समोर.
त्यानंतर केशव आनंदा फावडे, 34 वर्ष इंजिनिअरिंग विभागामध्ये सेवा झालेली आहे.
गरम का व्हायला लागलं?
केशव.
अचानक गरम व्हायला. इकडे काका, इकडे.
त्यानंतर श्री निवृत्ती सयाजी पाटोळे, निवृत्ती सयाजी पाटोळे, कोचन विभागामध्ये 38 वर्ष. निवृत्ती सयाजी पाटोळे. श्री चंद्रकांत विठ्ठल बोराडे, अकाउंट विभाग 3 अकाउंटंट म्हणून ज्यांनी 39 वर्ष सेवा दिली, श्री चंद्रकांत विठ्ठल बोराडे, 39 वर्ष.
शेट इकडे.
त्यानंतर श्री गुलाब उस्मानभाई मनियार, शेतकी विभागामध्ये फील्डमन म्हणून 36 वर्ष सेवा देत आहे श्री गुलाब उस्मानभाई मनियार. त्यानंतर श्री गुलाब रामचंद्र पापडे,
हा घेतला.
गुलाब रामचंद्र पापडे, रसायन विभाग, 16 वर्ष सेवा झालेली आहे त्यांची, श्री गुलाब रामचंद्र पापडे. त्यानंतर श्री सुनील काशीनाथ सोनवणे, सुरक्षा विभागामध्ये 22 वर्ष सेवा झालेली, सुनील काशीनाथ सोनवणे. आणि शेवटी श्री चंद्रकांत माणिक ताजवे, सॅनिटेशन विभागामध्ये 24 वर्ष सेवा झालेली आहे, श्री चंद्रकांत माणिक ताजवे यांचाही सत्कार या निमित्ताने होत आहे.
इथे पहा समोर.
हो, यातलं एखादा बोलेल का? नाही, एखादा बोलेल का?
हा, इकडे इकडे पहा, इकडे समोर.
कर्मचाऱ्यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न झालेला आहे. यानिमित्त ज्यांच्या शुभ हस्ते आज सत्यनारायणची महापूजा संपन्न झाली असे आपल्या कारखान्याचे संचालक श्री विकी शेठ काकडे हे आपले सत्काराला उत्तर देतील. त्यांना विनंती करतो, उखाणा घेऊन देतील, मगाशी घेतला नाही, आणि सर्वांचे आभार मानतील. एक नंतर सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा एकत्रित फोटो या ठिकाणी घेतला जाईल.
जाऊ
आपण सगळ्यांनी एका जागी थांबा. विकी शेठ.
यार, थांबा, तुमच्यासाठी चाललं.
श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा आज 2025 24-25चा गळीत हंगामाचा या सांगता समारंभास आपल्या विघ्नहर परिवाराने मला आणि माझी सुविद्य पत्नी शुभांगी काकडे यांना पूजेचा मान दिला, त्याच्याबद्दल मी सगळे परिवाराचे आभार मानतो. आणि खरं तर चेअरमन साहेब सत्यशील दादा शेरकर आणि आपले MD साहेब फुले साहेब यांनी आपल्याला सांगितलं, खरं तर गेल्या 40-39 वर्षाचा हा गळीत हंगामाचा शेवट समारंभ आहे. गेल्या 40 वर्षात अशी परिस्थिती कधीच नव्हती. या परिस्थितीला आपण सगळ्यांनी या वर्षी तोंड दिलं आणि खरं तर सत्यशील दादांचं कौतुक करावं तेवढंच थोडंच आहे, कारण का त्यांचा जो संयमाचा गुण आहे, हा संयमाचा गुण आता आम्ही हळूहळू शिकतोय. खरं तर आमच्याकडे संयम नव्हता, पण त्यांच्याकडे बघितल्यापासून किंवा त्यांच्या सहवासात आल्यापासून गेले 5-10 वर्ष आम्ही शिकतोय संयम काय असतो. खरं तर एवढं मोठं काम करत असताना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कुणी कुणी काय काय केलं, कशा पैशाच्या अडचणी झाल्या, काम चालू नाही झालं. पण त्या न होत असताना आम्ही पुण्याला गेलो, मुंबईला गेलो, सगळ्या संचालक मंडळांनी मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांकडे गेलो, बँकवाल्यांकडे गेलो, सगळ्यांनी विनंती केली. पण गेले 5-6 महिने, 7-8 महिने, 10 महिने हे सगळं अविरतपणे चालू असताना खरं तर आपल्या जे अधिकारी वर्ग आहे आणि कर्मचारी वर्ग आहे यांचा आभार मानावा तेवढं थोडंसं आहे, कारण का कुणीही कुठलीही गोष्ट स्वतः न करता सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न केले आणि सामूहिक प्रयत्नातून खरं तर गुरु साहेबांनी सांगितलं की मी भंडाऱ्याला गेलो, पंढरपूरला गेलो, म्हणजे देवापासून तर सगळ्यांपर्यंत आपण सगळ्या गोष्टी केल्या आणि हा आपला यशस्वी आज जो आहे सांगता समारंभ पार पडला. खरं तर तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. इथून पुढच्या काळात तुम्हाला आत्ताच चेअरमन साहेबांनी आणि गुरु साहेबांनी सांगितलं की पुढच्या वर्षीचं आपलं जे लक्ष आहे की बुवा 13 लाख पर्यंत आपण क्रशिंग करावं, त्यासाठी तुम्ही सगळ्या विघ्नहर परिवाराने आपण सगळ्यांनी मिळून जुन्नर आंबेगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांना किंवा सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करू, या वर्षी जास्तीत जास्त ऊस आपण लावावा, म्हणजे आपल्याला इथून पुढच्या काळात 8,000-8,500 टनाने आपल्याला हे क्रशिंग करता येईल. तुमच्या सगळ्यांचे या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आभार. आणि खरं तर सेवापूर्तीचा हा सोहळा आज संपन्न झाला. याच्यामध्ये आज मला माझ्या माहितीनुसार 40 वर्ष त्यांची सेवानिवृत्ती झाली, म्हणजे कारखाना चालू व्हायच्या अगोदर पासून त्यांनी जी काम केलं ते खरंच अतुलनीय आहे. आजच्या काळात असं घडत नाही, पण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने हे घडून आलं. त्याच्यामुळं मी तुमचे सगळ्या संचालक मंडळातर्फे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.